नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, आज गत अशी झालेली आहे की आता 2-3 दिवस अगोदरच आपल्या परिसरामध्ये, म्हणजे जसं की आमचा जो मिलिंदनगरच्या समोरचा पटरीकडचा जो भाग आहे, तिथे एक तीन दिवसाआड हत्या झाली होती. तर ही हत्या कशामुळे झाली होती? फक्त दारू, नशा, ड्रग्ज अशा प्रकरणामुळं. तर आज अशाच गोष्टीला कंटाळून आमच्या परिसरामधले जे आमचे युवा नेते जे आहेत, जे समाजासाठी काम करतात रात्रंदिवस, त्या मुलांनीच आज म्हणजे अशा खरंच अशा जे समाजासाठी असे कार्य करतात, असे कार्य करणारे समाजामध्ये खूप कमी मुलं आहेत. राजकारण करणारे खूप जण खूप आहेत, पण समाजासाठी काम करणारे खूप कमी लोक आहेत. तर त्याच्यामधूनच आज हे दादा आहेत, या दादाने आज असं काम केलेलं आहे, जे अनलिगल पद्धतीनं दारू विकल्या जात होती, जे आमच्या स्लम एरियामध्ये दारू पोहोचत होती, तर ती दारू आज पकडून रोडावरती पूर्ण क्वार्टर्स आज पूर्ण देशी अशा बाटल्या ज्या आहेत त्या पूर्ण फोडल्यात. तर असं धाडस फक्त प्रत्येकामध्ये नसतंय, फक्त किंचित भर लोकांमध्ये असतं आणि ते म्हणजे फक्त मुकेश दादा खिल्लारे. आमच्या स्लम एरियाला मध्ये दिन दिवसा आड कुणाची पण हत्या होते, कुणाची पण आई बहिणीला छेडल्या जातं, कुठलीच सुविधा आम्हाला वेळेवर होत नाही. तर ही कशामुळे होती? फक्त आणि फक्त नशेखोरीमुळं, दारूमुळं. तर या सगळ्या गोष्टीला आम्ही वैतागून आज आमच्या समाजाचे जे आमचे भाऊ होते, त्यांनी एक असा प्रकल्प घेतला की आमच्या स्लम एरियामध्ये आम्ही कुठली दारू विकू देणार नाही, कुठला गांजा म्हणा, कुठला चरस, या गोष्टी आम्हाला चालणारच नाही. तर दादा आज काय बोलतील आपण ते ऐकू. दादा बोला आपण.
उस्मानपुरा भागातील या अवैध दारूचा धंदा भरपूर दिवसापासून चालतो. हे धंदा विनोद मोहतोले आणि राहुल जयस्वाल हे दोघं चालवतात. हे दोघं इथून दारू 18 वर्षाच्या वयाच्या खालील मुलाकडून सप्लाय करतात. ही दारू सप्लाय उस्मानपुरा भागात जास्तीत जास्त प्रमाणात होती. त्यानंतर मिटमिटा, पडेगाव, मुकिंदवाडी, हरसूल, सातारा या सर्व परिसरामध्ये इथून दारू सप्लाय होती.
बरं, तुम्हाला असं म्हणायचंय का दारूचा हा सगळ्यात मोठा अड्डा हाच आहे का?
सगळ्यात मोठा अड्डा आहे.
म्हणजे दारू सप्लाय फक्त इथलंच होती का?
हो, हा अड्डा सर्वात मोठा आहे. कोणत्याही दारूच्या अड्ड्याहून इतकी दारू सप्लाय होत नाही. हे ह्या दारूचे जिथे जिथं अवैध धंदे चालतात त्यांचे मुख्य आहे दोघ जण.
म्हणजे तुम्ही आज यांचा अड्डा उद्ध्वस्त केला का?
उद्ध्वस्त, याचा अड्डा आज आम्ही उद्ध्वस्त. काल आम्ही यांना रेकी करतो, काल आम्ही यांचे व्हिडिओ काढले, यांचे दारूचे बॉक्स पकडले आम्ही. तरीही त्यांनी त्याच्यावर काही बंदी केली नाही. त्याचे खुलेआम दारू आज विकतात. आम्ही उभा असताना सगळ्या लोक त्यांना माहिती पण होतं की आज हे दारू बॉक्स पकडणार आहेत, तरीही त्यांनी दारूचं बॉक्स बाहेर काढले. आणि पोलीस स्टेशन बाजूला असताना आता हे 2 तासापासून चालू आहे हे प्रकरण, तरीही पोलीस येत नाहीत आणखी.
म्हणजे तुम्ही प्रशासनाला काय म्हणणार? म्हणजे हे काय
पोलीस प्रशासन, मला असं वाटतं याच्यामध्ये त्यांचं काहीतरी योगदान आहे.
आहे. नाही, त्यांच्याशिवाय होणार पण नाही.
त्यांच्याशिवाय होणार नाही हे आपल्याला आता इथून कळतंय की बॉक्स डायरेक्ट खुलेआम हे घेऊन जाऊ शकतात, तर पोलीस काय करते? आम्ही सामान्य कार्यकर्ते त्या बॉक्सला बघतो जाताना, तर पोलीस दिसत नाही का?
हर एक उस्मानपुरात हर एक भागाला माहिती आहे की इथून दारूची तस्करी होती. मग पोलीसवाल्यांना माहिती नाही काय गोष्ट? हे एखाद दिवस यांच्या 15 महिनाभरात एखादा गुन्हा दाखल करतात आणि सोडून देतात. यांनी यांच्यावर रोज इथं पोलीस स्टेशन असताना यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, यांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. यांची कारवाई यांच्यावर झाली की उस्मानपुरा भागातील गुंडागर्दी कमी होईल.
दादा, आपण आता दादाकडनं ऐकलंच आपण, आपल्याला आपल्या स्लम एरियामधले जितकी जे काही वाढती गुन्हेगारी जी आहे तर ती कमी करायची आहे. तर दादासारखे जे युवा नेते जे आहेत समाजकारण करणारे, तर अशा लोकांना नक्की तुम्ही पण पाठबळ द्या, आणखी त्यांच्या हाताला हात लावून त्यांच्यासोबत उभे राहा, कारण असं धाडसी निर्णय घेणारे लोक फार कमी आहेत. दादा बोला बोला बोला.
आणखी ह्यो जो विनोद मोहतोले याच्यावर आम्ही काल रेकी केली. पूर्ण 10-20 मुलं मी लावले होते असे आजूबाजूला की हे बॉक्स जातात कुठं, सगळी माहिती घेतली, पूर्ण व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर त्याने मला धमकी दिली, मारण्याची धमकी दिली. मारण्यास धमकी दिल्याच्या नंतर मला ते 2-3 मुलाला लावून माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करा असं म्हणून, त्याच जो दारू बॉक्स सप्लाय करतो त्याच्या मार्फत. मला तर माहिती माझ्यावर गुन्हा दाखल होणार नाही, पण याच्या हे तडीपार असतंय, तडीपार आहे विनोद मोहतोले. तडीपार असताना याच्यावर इतकी म्हणजे एवढी मेहरबानी, पोलिसांची मेहरबानी कशी काय याची याच्यावर?
मेहरबानी.
तडीपार असताना आतमध्ये बसतो तो ऑन कॅमेरा, पूर्ण सीसीटीव्ही फुटेज चेक चेक व्हायला पाहिजे. ह्यो इथं विनोद मोहतोले आतमध्ये करतोय काय? त्याचा दारूचा अड्डा नाही ना, दारूचा अड्डा राहुल जयस्वालचा आहे, पण ह्यो विनोद मोहतोले आतमध्ये दारू सप्लाय करतो त्याच्या म्हणण्यावरून, राहुल जयस्वालच्या म्हणण्यावरून तो दारूचे बॉक्स सप्लाय करतो. तर इथं त्याचे कॅमेरे सीसीटीव्ही चेक व्हायला पाहिजे. ती चेक झाल्याच्या नंतर कळल की हा याचं लायसन नाही, याचं काही नाही, हा तडीपार माणूस तडीपार असून पोलीस स्टेशनच्या पाठीमागं दारूच्या अड्ड्यावर बसतोय, तरीही पोलीस याच्यावर कडक कारवाई करत नाही. हा तडीपार असताना याला नाही का याच्यावर कारवाई बी झाली पाहिजे आणि राहुल जयस्वालचं याचं लायसन बी रद्द व्हायला पाहिजे. हे लायसन राहुल जयस्वालच्या नावावर नाही वाटतं, हे दुसऱ्याच्याच कुणातरी नावावर आहे, त्याच्या नावावरचं लायसन हे रद्द झालं पाहिजे. जागीरदारच्या नावावर हे लायसन आहे, त्याचं लायसन हे रद्द व्हायला पाहिजे.
तर बघा भावांनो, आता 2 दिवस अगोदरच आपल्या शहरामध्ये एक पाचवं एन्काउंटर झालंय. गुन्हे शाखेच्या प्रमुखांनी जे एन्काउंटर केलंय, आणखी शहरामध्ये जे वाढते गुन्हेगारी जे आहे ते आळा बसण्याचं जे काम केलं, तर तसेच आता समाजामध्ये जे समाजाचे नेतृत्व करणारे जे युवा नेते आहेत तर यांनी सुद्धा हातामध्ये लढा घेतलेला आहे की आपला जो स्लम एरिया आहे तो सुशिक्षित ठेवायचा आणि सुरक्षित ठेवायचा. त्याच्यामुळं आपल्याला नाही का आपल्या भविष्यामध्ये आपल्या लेकरांना किंवा आपल्या आई बहिणींना कुठला त्रास नाही झाला पाहिजे, जेणेकरून असे जे गुंडगिरी म्हणा, असे जे दारू विकणारे म्हणा किंवा गांजा विकणारे जे लोक आहेत तर यांच्यावरती नक्कीच मोठी कारवाई झाली पाहिजे. आम्ही प्रशासनाकडे एवढी अपेक्षा ठेवतो. बस विशाल.